नको, हे आहे ह्याच्यात लिहिलेलं.
हां हां.
हे तुटक तुटक होईल, तुम्ही तेवढं मी बोलू शकणार नाही.
अच्छा. नाही, काय हरकत नाही. म्हणजे
गुरुजींना वाईट वाटलं की जर माझ्यामुळं एवढे दंड झालेला आहे अनाथ विद्यार्थी गृहाला, मी जबाबदार, माझं पुस्तक छापलं जात होतं, तर त्यांची नुकसान भरपाई कशी करू? म्हणून हे पुस्तक त्यांना राईट्स श्यामच्या आईचे दिले गेले, असं एक.
आणि मला वाटतं त्या राजा मंगळ वेडेकरांनी त्या चरित्रात त्याचा उल्लेख पण <clears throat> मग राजा मंगळ वेडेकरांनी त्यात किती रकमेला त्यांनी ते पुस्तक दिलं त्याचा मला वाटतं 500 रुपये का काहीतरी.
मोठ्यांदा. हो, हे बरोबर आहे तुमचं. 2000 500ला गुरुजींनी राईट्स दिले.
हां.
गुरुजींनी 500 रुपयाला त्यांच्याकडनं घेतले आणि 500 रुपयाला ते पुस्तकाचे राईट्स दिले.
हां.
त्या 500 रुपयापैकी 100 रुपये त्यांनी देणगी म्हणून परत दिले. ते हे प्रकरण तुम्ही जर दोन आवृत्ती दुसरी आहे ती जर वाचली तर तुम्हाला त्याचं
कळेल.
क्लिअरली कळेल. आणि मला अजूनही फार मोठा त्याबद्दलचा डाऊट आहे, कारण मी गुरुजी मला साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकामध्ये गुरुजींच्या संदर्भातलं जे जे कागद चिटोरं पण मिळालं ते तिथे ठेवायचं होतं. ते संग्रह करतोय आपण तिकडे, त्यासाठी हे कॉन्ट्रॅक्ट हवं होतं. आता नंतर सांगितलं गेलं की मला छापखान्याला आग लागली आणि जे गुरुजींनी कॉन्ट्रॅक्ट केलं होतं ते जळलं असं सांगणारे त्यांनी राजाभाऊंना पेपर्स दाखवले. पुण्या तिथे भावे म्हणून असलेल्या गृहस्थांना गुरुजींनी लिहिलेलं पत्र की मी 500 रुपयाला हे राईट्स द्यायला तयार आहे. मग जर राईट्सचे पेपर्स जळले गेले तर हे पत्र कसं राहिलं, असे शंका निर्माण करणाऱ्या गोष्टी होत्या. बरं, हे मला नंतर वाचल्यावर जास्त क्लिअर झालं की हे का दाखवत नाही आहे. मग एक पेपरमध्ये, महाराष्ट्र टाइम्समध्ये आर्टिकल आलं होतं की आमच्या पुस्तकाला 75 वर्ष झाली, पण ज्या अनाथ विद्यार्थी गृहाला राईट्स विकले त्या अनाथ विद्यार्थी गृहानं श्यामच्या आईचा एकही कार्यक्रम केला नाही, असं दुःख व्यक्त केलं होतं पत्रकारानं. ते कटिंग होतं माझ्याकडे आणि दादही दिली नाही त्यांनी. तसंच मी स्वतः त्यांच्याकडे गेले. त्या चैत्रा रेडकर ज्या प्रोफेसर पॉलिटिकल सायन्सच्या त्याबरोबर आल्या होत्या, तर त्यांनी टोलवाटोलवी केली, ते सगळं ह्याच्यात लिहिले. त्यानंतर पुण्यातले काही वयोवृद्ध लोक जाऊन भेटले. माझे मानलेले भाऊ एक, ते वारले आता, त्यांनाही तासनतास ते तिथले जे होते अधिकारी शेटे म्हणून त्यांनी बसवून ठेवायचं.
दाखवायचं. मग राजू बहाळकर म्हणून आपले सेवा दलाचे आणि त्यांनी प्रयत्न केले, त्यांनाही असंच टोलवाटोलवी केली. ते ज्यांना घेऊन गेले होते, काही दिवसांनी या शोध घ्यावा लागेल. मग हे जर जळलं होतं आणि त्याच्याबद्दलची एवढी इन्क्वायरी होते, तर मग तिथले जे अधिकारी होते ते कसं असं सांगू शकतात की शोधावं लागेल म्हणून. नेहमी कुठच्याही पुस्तकाचं केलेलं जे काही अधिक त्याच्या राईट्सबद्दलचं तो पत्रव्यवहार फाईलमध्येच हवा ना.
हो.
असे काही अनेक प्रश्न उभे राहिले. हे आहे ते ह्याच्यात सगळं तुम्हाला सांगते.
हं.
पुढे लोकांचे हेतूही बदलत.
त्यांना लिहिलेलं अनाथ विद्यार्थी गृहात लिहिलेलं पत्रही माझ्याकडे अजून त्याचं स्टॅम्प बसलेलं. रामभाऊ शेवाळकर, मी नागपूरला गेले काहीतरी चर्चेत साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाच्या कामाकरता फिरत होते चारी बाजूला. रामभाऊ शेवाळकरांच्या घरी मिटिंग घेतली होती. मग काही चर्चेत मी म्हटलं की मला हे काय कॉन्ट्रॅक्ट असावं नाही दाखवते. ते म्हणाले माझे त्यांच्याशी संबंध चांगले आहेत म्हणून रामभाऊंनी पत्र लिहून दिलं होतं. ते घेऊन मी त्यांच्याकडे गेले. तर म्हणे की तुमची मागणी रायटिंगमध्ये द्या. मग ते पत्र जोडून त्यांना रायटिंगमध्ये दिलं की मी स्टॅम्प पेपरवर द्यायला तयार आहे, की मला ह्याच्यात कुठचाही आर्थिक इंटरेस्ट नाही आहे. तेव्हाही तिथल्या अधिकाऱ्यांनी म्हटलं हो असे म्हणे वारसदार म्हणून कोणीही येतात आणि मागणी करतात. हे आहे. माझ्या मनात तरी शंकेची पाल चुकचुकते.
असतात लोकांचे हेतू बदलतात काही काळानंतर, असं पण होऊन जातं.
नाही, ठीक आहे, हे आता शोध लावायचे प्रयत्न असतात.
म्हणजे ते काय होऊन जातं. हं.
तेव्हा हे घ्या तुम्ही, बघा काय हवंय तुम्हाला.
हो.
हे श्यामची पत्र आहे, ते मागवलं होतं मी, आता ते आलंच नाही पार्सल. हे त्यांनी त्या काळात माझा भाऊ कम्युनिस्ट टुवर्ड झाला होता.
वसंत.
तो गोदावरीबाई परुळेकर ज्या ठाण्याच्या आदिवासींच्यामध्ये काम करत होत्या, गोदा राणी म्हटलं जायचं, त्यांना एक्सटर्न पण करण्यात आलं होतं.
हं, हं.
तर माझा भाऊ संपर्कात आला होता, म्हणजे तो डॉक्टर होता आयुर्वेदिक, पुण्याच्या महाविद्यालयातून, तो आयुर्वेद महाविद्यालयातून डॉक्टर झाला. आणि गुरुजींचे मित्र राम, जे श्याम आणि राम श्यामच्या पुस्तकामधले, ते डॉक्टर, ते उंबरगावला काम करायचे.
हं, हं.
मग गुरुजींनी माझ्या भावाला सजेस्ट केलं की तू त्यांच्याबरोबर राहा, तुला जास्त डॉक्टरी ह्याच्यातला अनुभव मिळेल, दर महिन्याला तुला ते 50 रुपये देतील. तो तिथे राहिला. तिथून तलासरी आणि सगळा हा भाग आहे ना, जो आदिवासी एरिया जिथे, तो जवळ, तिथले पेशंट यायचे. मग मला त्याचा इतिहास माहीत नाही आहे माझ्या भावाचाही, तर तो इतका मोठा आणि तोही माझ्या आठवणीतला नाही आहे, कारण मी लहान होते तेव्हा तो अमळनेरला गुरुजी त्याला शिकायला घेऊन गेले होते. 44मध्ये तो हे सगळ्या आदिवासी पाड्यांवर फिरत असताना त्याला टायफॉईड झालं. आणि मग हे कम्युनिस्ट पक्षाचे म्हणजे गोदावरीबाईंना जाऊन भेटला, मग ते लोक फिरायला लागले, त्यात तो आजारी पडला, त्याला टायफॉईड झाला. आणि गुरुजींच्या जन्मदिवशी 24 डिसेंबर 1944ला आर्थर रोड जेलच्या समोर आर्थर रोड हॉस्पिटल आहे, तिथे तो वारला. आम्हाला घरात कुणालाही माहीत नव्हतं तो हॉस्पिटलमध्ये. गुरुजींचे धाकटे बंधू म्हणजे माझे धाकटे काका आप्पा, ते गुरुजींना भेटायला नाशिक जेलमध्ये गेले होते. तिथून परत मुंबईवरून ते बोर्डीला यायचे. त्यांना मुंबईला कळलं तो आजारी आहे, ते भेटायला गेले. काही औषधं मिळत नव्हती. त्या काळामध्ये संसर्गजन्य रोग म्हणून टायफॉईड गणला जायचा, म्हणून त्याला तिथे ठेवलेलं होतं. ते औषधं आणायला ते फिरले, घेऊन गेले, तर it was late, तो वारला होता. त्या शॉकनंच माझे वडील, म्हणजे त्यांचं पोटाचं ऑपरेशन झालंच होतं, अपेंडिक्स किंवा इतर काही झालं असेल. मी लहान होते त्यामुळे कळायला मला माहीत नव्हती गोष्ट. पण ते मग बिछाना त्यांनी सोडल्याच
हं.
असं. तर तो RS तिथे कम्युनिस्ट, मग ते गुरुजींनी ही जी पत्र लिहिली त्याच्यामध्ये RSS communist हे सगळे
हं, हं.
ह्याबद्दलची चर्चा झाली.
हां.
तर जी तुम्हाला हवी असतील ती तुम्ही आणि परवडतील. हे सुंदर पत्र तुम्ही जे विचारत होते याच्यात साने गुरुजींना सुधाचे पत्र, यात हे मी लिहिलेलंच आहे. बघा तुम्ही ठरवा. हे वैचारिकदृष्ट्या ना विवेकानंद आजकाल जे हिंदुत्ववाद्यांचं चाललेलं आहे तोडमरोड करून काय हिंदू धर्म सांगतो का हिंदू धर्माच्या नावात, किंवा विवेकानंद किंवा अशी गांधीजींचा झाडू घेऊन वापरून घ्यायचे ह्या लोकांची नावं, हे खूप छान आहे त्या
हं. हं.
हां.
दृष्टीनं वैचारिक. आणि हा आहे ना, हा सगळा सेट आहे, म्हणजे तुम्ही गुरुजींनी इतर आता हे बंद करा.
चालेल.